ए देवा, लीला तुझी रंपम पार देवा, लीला तुझी रंपम पार. हावरे देवा खावरे देवा हावरे देवा हावरे देवा खावरे देवा हावरे देवा, दर्शन तू देतो बुवा करून, दुःख तू नेतो का करून. हावरे बुवा खावरे बुवा हावरे बुवा हावरे बुवा खावरे बुवा धावरे बुवा हावरे बुवा.
मला का ओवाळताय?
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, अ, माझ्यासाठी गिराईक आहे ना अगदी देवासारखा माणूस आहे बघा. आणि या लॉकडाऊन नंतर पहिल्यांदाच जो माझा यो बिझनेस आहे तो यो हॉटेलचा माझा बिझनेस आहे. आणि काही तीन दिवसानंतर तुम्ही पहिलं माझं हे गिराईक आहे, तर तुम्ही लयच स्पेशल आहे माझ्यासाठी, म्हणून मी तुम्हाला बोलतो ना.
नाही, चांगलं आहे. Thank you thank you.
Thank you. बरं मला सांगा, अ, मिसल कशी आहे?
एकदम भारी आहे. मी अशी मिसळच खाल्ली नाही कधी.
आहे की नाही?
खूप मस्त आहे. Thank you. हा देव तुमच्यावर प्रसन्न झाला.
पचकन वरदान मागून टाकतो.
म्हणजे?
अ, म्हणजे एक मिसल, अ, दोन पाव एक्स्ट्रा पावचे शंभर रुपये झाले. ती घसरगुंडी आत घ्या थोडी, सगळेच घसरण हो खाली. म्हणून बोलतो, तुम्ही आ, घाई घाई करू नका, आरामात सगळे द्यायचे पैसे. काही झाले म्हणे तोत्र बोलायचं असते ना.
स्तोत्र?
ए देवाचं तोत्र, हा ते ते म्हणे देवाचं बोलायचं असतो ना, मध्येच पैशाचा गोंधळ नको म्हणून तुम्हाला सांगून टाकलं, तर मी नाही तोत्र बोलतो.
स्तोत्र देते पैसे देते.
हावरे बुवा खावरे बुवा हावरे बुवा हावरे बुवा खावरे बुवा हावरे बुवा, दर्शन तू देतो बा करून, दुःख तू नेतो बा करून. खावरे बुवा हावरे बुवा खावरे बुवा हावरे बुवा.
My God,
Samya Samya,
oh my God, oh my God.
काय झालं काय झालं?
अरे बाईला उलट्या झाल्या, बहुतेक गुड न्यूज आहे, डॉक्टरला बोल.
हा, अरे बापरे, बोलतो.
एक मिनिट, काही गुड न्यूज वगैरे काही नाहीये, बॅड न्यूज आहे.
नाही नाही
तुमच्या मिसळमध्ये केस सापडलाय मला.
अरे
शी, हे काय? हे बघा,
सॉरी, चुकून पडला असेल तो.
केस पडलाय.
साम्या, ही केस कसं भरलं मिसळीमध्ये?
हा थांबा थांब, मी मी बघतो. अरे बापरे मालक, हा एवढा मोठा केस आहे हा. अरे बापरे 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 बापरे, या पाय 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 पाय, एवढा लांब केस, हा बाईचा केस आहे ना हो.
सर तेच मी तुला विचारतोय, बाईचा केस इकडे कसा आयला? पण सकाळपासून इकडे कोण आयलं पण नाही, मग यो केस कुणाचा आयला?
या आले आहेत ना.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? मी हे असे असे केस असे माझे असे तोडले आणि ह्याच्यात टाकले असं म्हणायचंय का तुम्हाला? अरे बापरे, अजून एक केस.
साम्या, दुसरा केस कसा आयला?
अरे आता त्यांनी आपल्या समोर टाकलं ना हो. असं कसं?
सर का
दादा, दादा तुम्ही, दादा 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 तुला असं वाटतं का रे दादा मी असं काही करेन?
ताई ताई नाही ग, माझे तायडे, मी कवरी वाट बघितली रक्षाबंधनला, तू आईलीच नाही ग.
तरी तुला असं वाटतं का दादा मी असं काहीतरी करेन म्हणून?
नाही नाही नाही, असं नाही करणार, नाही नाही असं करणार नाही.
नाही ना, मी नाही ना असं काही कर-
मी सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी, मी सॉरी बोलतो. श्याम्या, सर ही मिसल घेऊन तर दुसरी त्यांना मिसल घेऊन ये.
काय बर.
नाही नाही नाही, मला मिसळ वगैरे काही नकोय.
नाही नाही ताई, असं करू नको, असं करू नको. तू काहीतरी घे, म्हणा जाम वाईट वाटेल ताई, तू काहीतरी घेतलं पाहिजे. अरे तुझी भाऊबीज म्हणून द्यायची राहिले. श्याम्या, आज जा साडी चोली बांगड्या घेऊन ये.
हम्म. अ कसले डोंबलाची साडी चोडी हो मध्ये टेबल पुसायला फडकं नव्हतं, माया घरून फडकं आणलेलं आहे मी. सांगता तुम्ही साडी चोडी घेऊन ये म्हणून, कमाल आहे.
अरे तू पटकन जा मिसल घेऊन ये, फालतूगिरी करू.
मला नकोय मिसळ, मला नकोय.
तुरच खाल्लं तर म्हणून वाईट वाटलं ताई, पेलीच काहीतरी
दादा दादा तू रडू नकोस. तू आता मला इतका आग्रह करतोच आहेस तर मग मला मिसळ नको, मला काहीतरी दुसरं दे चांगलं खायला, असं काहीतरी गोड वगैरे दे खायला.
काही खाते
साखर देऊ?
कान भर भरून बसाऱ्या गुलाब जांबू घेऊन ये.
आणतो गुलाब जांबू आणतो. त्यान बाय ना जांबूवंत कथा ना.
ताई, हे काय माहिती आहे, मिसळीचे पैसे मी तुला भाऊबीज म्हणून माफ करतोय, पण गुलाबजांबूचे पैसे तुला द्यावे लागेल,
हम्म, thank you. ठीक आहे दादा, देते मी.
है ना? हा श्याम्या, गुलाबजांबू घेऊन ये.
हम्म.
हा, तू आरामात खाय, अजिबात घाई करू नको.
हा मी खाते. हा नाही मी खाते.
मी माझं तोतर बोलून घेतो.
स्तोत्र. हा चालेल चालेल.
म्हणतात अरे हावरे बुवा खावरे बुवा हावरे बुवा हावरे बुवा खावरे बुवा हावरे बुवा, अरे दर्शन तू दे बा करून, दुःख तू ने बा करून, हावरे बुवा खावरे बुवा हावरे बुवा हावरे बुवा खावरे बुवा हावरे
हॅलो, हा ताई रेंज नाही, एक मिनिट मी बाहेर येते, एक मिनिट थांब.
हावरे बुवा खावरे बुवा हावरे
हा रेंज नाही आहे इकडे. हा हा बोल बोल, रेंज आली.
हावरे बुवा,
हा बोल. हा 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 ठीक आहे ठीक आहे.
दर्शन तू दुःख तू बा करून, हावरे बुवा खावरे
हा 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 ठेवते, चल बाय. हा बाय.
हावरे बुवा. श्याम्या
अरे आलो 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 मालक, अहो दस होतो.
बिचाऱ्या, आता कन्फर्म काहीतरी गुड न्यूज आहे.
काय झालं?
डॉक्टरला बोलाव.
एक काही गुड न्यूज वगैरे काही नाही. तुमच्या गुलाबजाम मध्ये एक खडा आहे म्हणून मला उलटी झाली.
श्याम्या,
अहो तुम्ही
अरे मारलं का बरं?
गुलाब जांबू मध्ये खडा कसा आयला?
मालक मी खरं सांगतो बरं का, आता मी येताना गुलाबजामुन चेक केला होता, त्याच्यात खडा बिडा काही नव्हता.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, मी गुलाबजाम मध्ये खडा टाकला?
हा.
हा दादा कसं बोलतोय? दादा तू गिऱ्हाईकाला देव मानतोस आणि हा देवाला खोटं ठरवतोय.
वचार गुलाबजामुन मध्ये खडा कसा आला? पचकन दुसरा गुलाबजामुन घेऊन ये.
ओ ओ ओ, ओ मालक, गुलाबजामुन खाल्लेला आहे, त्याच्यात फक्त पाक उरलेला आहे आणि त्या पाकात खडा टाकलेला आहे.
नाही मला
तू पटकन जा, दुसरा गुलाबजामुन घेऊन ये. ताई ताई मी तू तू गुलाबजामुन मी दुसरा आणतो.
ऐक ऐक, मला ना खरं आता ना गुलाबजाम पण नकोय आणि मिसळ पण नकोय. आल्यापासून मला असं काही खाल्ल्यासारखंच वाटत नाहीये. मला ना असं काहीतरी साधं दे.
ए साधं साधं का साधं
साधं बर्गर वगैरे.
बर्गर साधं असतं ते.
हम्म हम्म
वचार्या पटकन बर्गर घेऊन फालतू बोलते ना ताईडी, चाल.
आणतो आणतो.
एक नंबरचा कामचुकार माणूस ठेवलाय तुम्ही.
नाही नाही तू ना ताईडे, कसं आहे माहिती आहे काय, हे बघ कसं गुलाबजामुन आहे ना, रक्षाबंधन म्हणून तुला मी गिफ्ट देऊन टाकले, पण बर्गर आहे ना त्याचे पैसे तुला द्यायला लागतील. त्याच्यामध्ये खूप ॲटम पडतात ना रे, शंभर रुपये त्याचे तुला द्यायला लागतील. हा त्याचे शंभर रुपये द्यायला लागतील.
शंभर रुपये? मी
घ्या, चेक करून घ्या आत्ताच, नंतर कंप्लेंट नाही पाहिजे बरं.
हा
हा
हा.
हा ठीक आहे, तुम्ही जा, मी खाते, तुम्ही जा.
काही ते चला मी माझं स्तोत्र बोलून घेतो, तू आरामात खा, काळजी करू घाई करू नको, आरामात खा.
हा चालेल. हा हो हो.
ए देवा, हावरे बुवा खावरे बुवा हावरे बुवा हावरे बुवा खावरे बुवा हावरे बुवा, अरे दर्शन तू दे बा करून, दुःख तू ने बा करून, हावरे बाबा खावरे बुवा हावरे बुवा हावरे बुवा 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 खावरे बुवा हावरे बुवा, अरे दर्शन तू दे तो करू
हॅलो ताई, थांब, रेंज नाहीये, मी बाहेर येते, एक मिनिट. हा थांब, रेंज नाहीये इकडे.
करू,
हम्म हम्म
अरे हावरे
हा हॅलो ताई, हम्म एक मिनिट. हो आई एक मिनिट. नाही ग, मला खाऊ दे ना ग, थांब जरा. Bye bye bye.
हावरे बुवा दर्शन श्याम्या, माझी तायडी कंप्लीट मोनोटोनस आहे,
अरे बापरे, काय झालं?
सारख्या सारख्या उलट्याच करते ती.
तुम्ही हे काय कसला बर्गर दिलाय मला? ही वीट कशी आली या बर्गर मध्ये?
वासाऱ्या बर्गर मध्ये वीट कशी आली अरे तू नको वासाऱ्या मला सांगू, तायडीला मी ओळखतो.
यांना विचारा.
अरे लहानाचं मोठं माझ्या समोर ती जायले, मी तिला चांगलं ओळखतो. हे बघ, माझ्या डब्यातलं तिने कधीच चोरलं नाही. शाळेमध्ये आम्ही जायचो ना तर आम्ही अर्धा अर्धा डबा खायचो, कधीच तिने फालतूगिरी केली नाही. तू काय सांगतोस वासाऱ्या?
अहो काही बी नकारा बोलू तुम्ही. तुम्ही हे जे काय बोलता ना त्याच्याने हा जो वरच्या पावा ना खालच्या पाव ना त्याला पण लाज वाटते. एवढा या बाईने वीट ठेवली याच्यात.
मी?
बस हो तुम्ही ठेवली.
मला आता एक क्षणही थांबायचं नाहीये.
ताई नाही
दादा, इथे तुझ्या बहिणीचा अपमान होतोय. अरे हे जर तुझ्या भाऊजींना कळलं तर तुला तर माहितीये ना ते कसे आहेत.
ओ मला माहिती आहे माझे कोण आहेत भाऊजी.
अच्छा, म्हणजे आता तुला भाऊजींना पण तू विसरलास? आता आपला संबंध संपला, आता मी चालले.
अरे थांब, आता संबंध सुरू झालाय.
म्हणजे?
भाऊजी पोलीस मध्ये कामाला आहेत ना?
नाही नाही, पोलीस नाही आहेत भाऊजी, ते हे आहेत.
अगे तायडे, ते खरे माझे भाऊजी आहेत ना, ते पोलीस मध्ये कामाला आहे. ते आता थोड्या वेळात येतच असतील.
म्हणजे?
ही सगळी फालतूगिरी तुझी आहे ना, ती बघितली ना ते लोक आता तुला बंद करतील, जेलमध्ये टाकतील.
कुठं बघितली?
अरे हे काय, इकडे तुला जो सीसी कॅमेरा दिसतोय ना, तुला काय वाटतं तो बहिर्वक्र आरसा आहे? इकडे तू वक्र वक्र करत होतीस ना, तो तिकडे सगळं रेकॉर्डिंग झालेलं आहे. कळलं काय? ए बघ, मिसळीचे शंभर रुपये, गुलाबजांबूचे पन्नास रुपये आणि बर्गरचे शंभर रुपये, आणि हे वक्र वक्रपणा केलंस ना त्याचे हजार रुपये, एक हजार दोनशे पन्नास तुला द्यायला लागणार.
एवढे पैसे नाहीत माझ्याकडे.
मग पचकन जायचं किचन मध्ये, सगळी भांडी घासून यायची. नाही हे रोज सकाळी सात वाजता यायचं, असं एक.